केला. असं नाही केलं माझ्या प्रभू भगवंतांनी, आपल्याबरोबर सिद्ध हक्कानं त्या ठिकाणी सगळ्या वैकुंठेच्या नगरीला नेलं आणि सगळ्या वैकुंठात नेऊन प्रत्येकाचा उद्धार केला.
रवी सुत रवी लोके जावोनी राहिला सुखी, इतर तापस राक्षस ऋषी सत्यलोके राहिले.
तापस लोकांचं काम सत्य लोकाचं आहे. रवी सुत रवी सुत तो त्याच्या त्याच्या ठिकाणाला गेला. कारण का, प्रत्येकाचे मुक्काम अलग असतात आणि त्या प्रत्येकाच्या मुक्कामाला माझ्या भगवान परमात्म्याने आपलं विमान थांबवायचं, तिथं सोडायचं, पुढच्या मुक्कामाला जायचं. अशी ती यात्रा माझ्या भगवंताची चालली म्हणतात.
करिता श्रीराम स्मरण स्वर्गी राहिले लोकगण, वाल्मिकी इतुके कथिले जाण, रामायण साजिरे.
साजर आहे रामायण, गोजर आहे रामायण. माझ्या वाल्मिक रूपी असणाऱ्या या रामायण रूपी असणाऱ्या वृक्षावरती वाल्मिक रूपी कोकिळा बसून या जीवनामध्ये प्रत्येकाला आदर्श निर्माण करून दिला सद्भक्तांनी. माझ्या वाल्मिक ऋषींनी ज्या रामायण केलं त्याच्यामध्ये कथन करताना इतुके केले, जर याची जास्तच विस्तारित रूपात माहिती झाली असते रामायण वाढलं असतं. म्हणून इतक्यापर्यंतची ज्या ज्या भुवैकुंठ, भुवरलोक, महरलोक, तपोलोक असे जे लोक आहेत तिथंच प्रत्येकाला एका एकाला सोडलं आणि सगळ्यांना सुख आणि शांती दिली.
श्रीराम वैकुंठा करिता गमन, मार्गी भेटले पुरंदरादी देवगण, तयाची पूजा घेवना निजधामा चालिला.
हो, माझा भगवान परमात्मा निजधामाला निघत असताना, जात असताना पुरंदर भेटले, त्यांची सेवा घेतली. अहो माणसानं एक काम केलं पाहिजे. मला कधी कधी वाटतंय गुरुजी, आता तुम्ही ते लाईव्ह करायला लग्नामध्ये सामान्य लोक तुमच्यासाठी येतात ना, अंतकरणानं येतात, लोकाचे पैसे घेऊन येतात गुरुजी.
बरं. हम्म. हो,
आणि मोठे तर श्रीमंत लोक गाड्यान घोड्या घेऊन येत असतात, पण आमच्या विष्णुदेवासारख्याला ते गरीब राहील नाही. ते लोकाचे पैसे उसने घेऊन तुमच्या लग्नाला येतात. आणि सत्कार कुणाचा होतो?
मोठ्यांचा,
मोठ्यांचा. मला वाटतं सत्कार अशा माणसांचा झाला पाहिजे, कुणाचाच करू नका. कारण करायचा असेल, हिंमतच असेल ना, सगळ्यांचा करा.
सगळ्यांचा.
माझ्या भगवान परमात्म्यानं जे जे आडवे येतील त्याचा सत्कार घेतला आणि पुढे निघाले म्हणतात.
वैकुंठ जाता श्रीरामासी मार्गी उद्धरिले देव ऋषी जयांची इच्छा होती जैसे, मनोरथ पूर्ण केले त्यांचे.
कारण माझ्या देवाचा अवतारच त्याच्यासाठी आहे. उद्धाराया जन जड जीवा.
जड जीव.
माझ्या प्रभू भगवंतानं ऋषींचा उद्धार केला, ब्राह्मणाचा उद्धार केला, याज्ञिकांचा उद्धार केला, साधकांचा उद्धार केला, भक्तांचा उद्धार केला. शिल्लक कोणाला ठेवलं नाही. ज्याला शिल्लक जो ठेवत नाही त्याला प्रभू भगवान म्हणतात, आणि कुणाचाच उद्धार करत नाही त्याला माणूस म्हणतात. म्हणून त्या ठिकाणी भगवान परमात्म्याने सगळ्यांना सुख दिलं, आनंद दिला, निघाले पुढच्या दिशेने.
ऐसा लीला विग्रहे रघुनाथ, खेळ खेळोनी उद्धरिला भक्त नाम मात्रे मोक्ष देत. एक वेळ आठवलिया.
हा, एकच लक्षात घ्या, माझ्या भगवान परमात्म्याची प्रसिद्धी काय आहे? आपण अनेकाचे अनेक वेळा नाव घेतो, पण आपला उद्धार कोणीच करीत नाही. पण एक वेळ जर त्या ऐसा खेळ खेळतो, खेळिया खेळिया माझा भगवान परमात्मा या जीवनात येऊन एक वेळ जरी त्या भगवंताचं चिंतन केलं, नामस्मरण केलं ना, तो तुम्हाला बुडू देत नाही. जस जन्म जन्म मरण रूपी सागरातून तुम्हाला पहिलं तीराला नेऊन सोडतो, त्याला प्रभू भगवान म्हणतात. ऐका पुढची कथा. पुंडलिका विठ्ठल
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
हरी.